जय शिवराय मित्रांनो, आज मी निघालोय सह्याद्रीमधील पुणे जिल्ह्याच्या जुन्नर तालुक्यातील खांड्याची वाडी या गावातील जुळी भावंड असलेल्या जोड किल्ल्यांना भेट द्यायला. त्या किल्ल्यांचे नाव आहे निमगिरी आणि हनुमंतगड. पठारापासून 2 मिनिटे चालून आल्यावर काळूबाई देवीचे हे मंदिर लागले. हनुमानाची ही सुंदर मूर्ती दगडात बांधलेल्या चौथऱ्यावर उभारलेली असून मूर्तीच्या मागे भले मोठे वृक्ष आहे. निमगिरी किल्ल्याकडे जाताना लागणारी ही 42 विरगळे गडाचे प्रमुख आकर्षण आहे. किल्ल्याचे प्रवेशद्वार उद्ध्वस्त झाले आहे. समोर ही पहारेकरांची देवडी पाहायला मिळते. आम्ही किल्ल्याला डाव्या बाजूने प्रदक्षिणा घालत गडावरच्या सर्व वास्तू पाहत उजव्या बाजूने पुन्हा प्रवेशद्वाराजवळ येणार आहोत. मंदिराच्या गाभाऱ्यात कालांतराने दोन भागात विभागलेले हे शिवलिंग आहे. तसेच समोरच्या कोनाड्यात ही गजलक्ष्मीची मूर्ती आहे. मंदिराच्या मागच्या बाजूला 4 ते 5 पाण्याच्या टाक्या पाहायला मिळतात.